कोणी, कधी, कुठे, कसं शिकवलं आता आठवत नाही. नेमक्या गोष्टी विसरते मी, मेंदू सगळंच साठवत नाही. गुरु आठवत नसला तरी पानांची पर्स आजही करता येते हे कुठं कमी आहे? मधुमालती चाफा दिसायचा अवकाश, त्याची अंगठी होणार याची शंभर टक्के हमी आहे. माझं काय तुमचं काय, खेळवय इको फ्रेंडली गेलंय. झावळ्यांच्या चटया, बुचाच्या वेण्या, निलगिरीचे भोवरे, तुम्ही यातलं काय काय केलंय? गुलमोहराची नखे केलीये आणि अमरवेलीचे पिवळे गॉगल्स. बिट्ट्यांचा खेळ? सगळं जमिनीवर मांडायचं. एक कंदा, बाजीबंदा, तिकीतोटा, गंजीगोटा. पुढचं लक्षात असेल तर ते तुम्ही सांगायचंय. आज कुठे दिसलाच टोचणारा लांडगा तर हळूच कुणाच्या तरी डोक्यात टाकेन. सहज कुठेतरी दिसावी बाभळ, मी काट्यात कोरंटीची फुलं खोचेन. हा जमाना गेलाच आहे. अजून काळ बदलत राहील. कधीतरी नातवंडांना गोष्ट सांगायची वेळ येईल. माहितीये, गरजच नव्हती बायो डिग्रेडेबल टॉयज विकत बिकत आणायची. आमच्या काळी? आमच्या काळी तर खेळणी झाडाला लागायची.